मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी विद्यार्थ्यांनी केली जनजागृती. विधानसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ नाशिक संचलित लेट जयकुमार टिबलेवाला इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्राथमिक व माध्यमिक विभागाच्या वतीने जिजामाता नगर, साने गुरुजी नगर, शिखरेवाडी ग्राउंड परिसरात मतदार राजाला जागृत करण्यासाठी मतदान जनजागृती रॅली काढण्यात आली. या प्रसंगी शाळेच्या प्राथमिक व माध्यमिक विभागाच्या विद्यार्थ्यांनी विविध घोषवाक्य असलेले फलक हाती घेऊन घोषणा दिल्या. रॅलीमध्ये प्राथमिक विभागातील विद्यार्थी व शिक्षक पदयात्रा व माध्यमिक विभागातील विद्यार्थी सायकल रॅली काढून सहभागी झाले होते. सदर उपक्रमाचे यशस्वी संयोजनासाठी प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका लीना डमरे व माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका ज्योती मोदियानी यांचे मार्गदर्शन लाभले. क्रीडा शिक्षक सुशिता रामराजे, योगेश शेरमाळे, कला शिक्षक संदीप पगारे, चंदा लांडे यांचे विशेष सहकार्य लाभले. सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी रॅलीमध्ये सहभागी झाले होते. A M P news Nashik.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.